नमस्कार आज आलोय आपण उमरे गावे इथल्या आणि तर काळे मॅडम आहेत आपल्या तर आपलं एक नवीन प्रॉडक्ट लॉन्च झाले बघा अँटी ऍडिक्शन त्या अँटी ऍडिक्शनचं खूप छान रिझल्ट आलाय मॅडमच्या मिस्टरांनी पण तो काय रिझल्ट आलाय कसा आलाय इथं मॅडम आहेत आपल्याकडं मॅडम कडूनच विचारू नमस्कार मॅडम नमस्कार मॅडम किती दिवसापासून तुमचे मिस्टर किती दिवसापासून ड्रिंक करत होते दहा ते बारा वर्ष झाले दहा ते बारा वर्ष झाले आणि किती म्हणजे थोड्या प्रमाण होतं का जास्त प्रमाणात करत जास्त प्रमाणात हां दिवसभर नशे मध्ये राहत दिवसभर नशेब्रशिया आणि मग मॅडम आपलं अँटी अडिक्शन आले बघा किती दिवस झाले चालू केलेला तीन आठवडे झाले तीन आठवडे तुम्हाला काय जाणवलं मॅडम तीन आठवड्यात आपल्या मॅडम तीन आठवड्यामध्ये नाही का ज्या दिवस आपण दिले ना त्यांना त्या दिवसच्या दुसऱ्या दिवशीपासून नाही का त्यांनी ब्रेकला हातच नाही लावले अरे बा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीपासून रेवढा प्रोडक्ट आपलं मध्ये एवढं बारा पंधरा वर्षापासून पीत होते ज्याने दुसऱ्याच दिवशी विनंत नाही लावला आणि म्हणजे मी करणार प्रोडक्ट आणि ते म्हणते जे नशा होत ना आता नाही का तांबा कोकण पण खाते आणि नाही का हे पण खाते मावा मावा खाते त्याची पण नसेल त्यांना मात्र बघा मावा खात होते तंबाखू पण खात होते आणि ड्रिंक पण दहा बारा वर्षापासून करत होते पण म्हणजे त्याची टेस्ट बदलली एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे म्हणजे विश्वास पण नाही बसत तर का विश्वासाने आपण लोकांना हे प्रोडक्ट देऊ शकतो आणि ॲज अ कर्मा प्रत्येक कुटुंबात हे सांगून करू शकतो तुम्हाला काय वाटतं का मॅडम शंभर टक्के हे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं पाहिजे पोहोचलं पाहिजे मला मॅडम त्याच्यावर आहे दहा जणांच्या नाही ऑर्डर आले म्हणजे आपलं प्रोडक्ट पण अवेलेबल नाही मागणी मॅडम ला लोकांची ऑर्डर पण आलेली मी ऑर्डर पण टाकली पण प्रोडक्ट पण अवेलेबल नाही एवढे खतरनाक रिझल्ट आपल्या अँटी ऍडिक्शन प्रोडक्टचे तरी हे नवीन प्रोडक्ट आहे आणि प्रत्येक कुटुंबात आपण एक म्हणजे नाही का नवीन जीवनदान लोकांना देऊ शकतो प्रत्येक कुटुंबात नाही का जो खर्च तिला जाऊन करतोय ना तो पैसा जर वाचला तर कोणाचं तरी कुटुंब सुखी होणार आहे तर तुम्हाला काय वाटतं मॅडम किती कुटुंबापर्यंत जाणार तुम्ही मॅडम नाही का प्रत्येक गावामध्ये पंच्याण्णव टक्के लोक आहे ना नशेकरी झालेले मॅडम जाणार मॅडम तुम्ही एवढं पंच्याण्णव टक्के घरामध्ये पोचलंच पाहिजे पण तुम्ही जाणार का स्वतः मॅडम स्वतः चॅलेंज घेतलाय पण त्यामध्ये लोक ऍडिक्शनच्या पाठीमागे मॅडम तिथपर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार तर एवढं खतरनाक प्रोडक्ट आहे दोनच दिवसात मॅडमला रिझल्ट आलाय प्रत्येकाने हे प्रोडक्ट जे जे ड्रिंक करतात नशा करतात ज्यांना ऍडिक्शन आहे त्यांनी वापरलं पाहिजे विशू हेल्थ वेल्थ